नमस्कार. जयवंत दळवींचो कार्यक्रम कोकणातलो माणूस आणि साहित्यिक, साहित्य जाणकार आणि एक जाणकार माणूस महेश केळुसकर यांच्या वांगडा जर बोलाक गावात असत तर त्याच्यापेक्षा आणखीन मोठी गोष्ट काय नाही. महेशजी, तुमचा खूप स्वागत असा Aapli Sindhunagari Newsवर आणि बॅरिस्टर नाथ पै सेवांगणच्या 17 ऑगस्टच्या कार्यक्रमाबद्दल, या कार्यक्रमाबद्दल तुमका काय वाटतं?
बॅरिस्टर नाथ पै सेवांगणच्या सहकार्यान साहित्य अकादमीन ह्यो जो कार्यक्रम घेतलो जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दी वर्ष सांगतेचो, तो खूप महत्त्वाचो ह्यासाठी की एकतर जयवंत दळवी हे आमच्या ह्या मालवणी मुलखातले आणि त्यांच्या सगळ्या साहित्यात जर तुम्ही बघितलात म्हणजे काही त्यांचं कथा असू देत, त्यांचे कादंबरी असू देत, नाटकं असू देत किंवा विनोद असू देत, याच्यामध्ये कोकणी समाजजीवन, कोकणी माणूस, त्याचो स्वभाव, त्याचे सगळे रागरंग, इथलो निसर्ग, माणसांचे नातेसंबंध हे त्यांच्यावर संस्कार असल्यामुळे दळवींवर त्यांनी आपल्या साहित्यामधून हेका सगळो उठाव दिलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर राष्ट्रसेवा दलाचे संस्कार झालेले होते. तेव्हा अशा एका म्हणजे ते तसे लेखनातले सोशलिस्टच होते. हां, तर ती जी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व ही जी तत्त्व असत लोकशाहीवादीची, ती सांभाळणारे आणि मानणारे असे ते मोठे लेखक होते. तर अशा एका लेखकाचो कार्यक्रम सेवांगणसारख्या संस्थेमध्ये होवचो ह्या सभागृहात, ही खूप मोठी गोष्ट. म्हणून आमच्यासारख्या काही सिंधुदुर्गच्या लेखक कवींनी आग्रह धरलेलो साहित्य अकादमीच्या लोकांकडे की तुम्ही ही जर चर्चासत्र घेवचा असत तर तो आमच्या मालवणात घ्यावा आणि तो त्यांनी मान्य केल्याने आमकां खूप समाधान वाटला. आणि सकाळपासून तुम्ही बघितलात सगळ्यांनी की ह्या चर्चासत्राक आपल्या आसपासचे आणि कितीतरी विद्यार्थी, तरुण आणि पत्रकार होते, लोक होते सगळे, सगळ्यांनी पत्रकारांनी पण आणि माध्यमांनी खूप सहकार्य केल्याने ह्या कार्यक्रमाक. आणि त्याच्यामुळे ह्या सांगतेचो जो कार्यक्रम होतो, जन्मशताब्दी सांगता कार्यक्रम, ह्या ह्या चर्चासत्रान खूप चांगलो अनुभव दिलो. आणि ह्याच्यापुढेही सिंधुदुर्गच्या लेखक कवींवरती असे कार्यक्रम होऊ रव्हाक होय अशी आम्ही साहित्य अकादमीक विनंती केलेली आसा. साहित्य अकादमीचे आभार आणि सेवांगणच्या सगळ्या स्टाफने आणि सगळ्या सेवाभावी कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि ह्या सगळा यशस्वी करून दाखवल्यानी, तेव्हा सगळ्यांका धन्यवाद.
तुमचे खूप धन्यवाद. विविध साहित्यिकांका आधी आणि विविध पत्रकारांका सुद्धा तुमच्या माध्यमातून मिळालेली आता एक थोडीशी एक जी तुमच्या बोलणं आसा ती खूप जाणांका सुधारण पोचा आणि प्रोत्साहन मिळत. तुम्ही आमच्याशी संपर्कात जरूर राहायचे. Aapli Sindhunagari Newsवर कधी कधी ना कधी भविष्यात, आगामी भविष्यात आपली आणखीन भेट होत अशी प्रेक्षकांका जरूर तुम्ही ग्वाही द्यावी.
बिलकुल जरूर भेट होतली. आणि मुख्य आणखीन एक सांगूचा म्हणजे जयवंत दळवींनी आपली सुरुवात मुंबईतली करिअरची सुरुवात पत्रकार म्हणून केल्याने. लोकमान्य नावाचा वृत्तपत्र होता, त्याच्यात त्यांनी पत्रकार म्हणून सुरुवात केली. त्यामुळे पत्रकारांशी आणि पत्रकारितेशी खूप मोठो संबंध. असेच योग येत रावतले आणि आपण काय चांगला करू ह्या जिल्ह्यासाठी करूचा असं आपणाक.
धन्यवाद. आज जो चर्चासत्र झाला त्या चर्चासत्रामध्ये एक बाजू आणखीन होती की जयवंत दळवी हे मितभाषी होते, त्यांच्या लेखनामधून ते बोला होते, त्यांच्या विविध स्तरातून बोलत होते. पण आता पुन्हा एक अशी एक प्रतिज्ञा घेतली गेली जी अलिखित होती, जी खंय जाहीर घेतली गेली नाही, पण प्रत्येकाच्या बोलण्यात होता की आता दळवींचा साहित्य आणि आता त्याच्यावरचे विचार प्रसिद्धीक येईत रवतले, आम्ही जबाबदारीन आणीत रवतलो. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.